नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
धाडसी शिक्षिकेच्या पुढे झाले चोरटे हतबल. शिक्षिकेच्या हातावर चाकू हल्ला होऊनही जखमी अवस्थेत चोरट्यांशी प्रतिकार. तासगाव तालुक्यातील विजयनगर इथं काका बापू हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या हर्षदा भोईटे, वयवर्ष 27, राहणार हतनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या नेहमीप्रमाणेच शनिवारची शाळा सुटल्यानंतर 12 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या स्वतःच्या दुचाकीवरून पेड या घाटातून निघाल्या होत्या. घाटात जात असताना या ठिकाणी असणाऱ्या वळणावर 22 ते 23 वयोगटातील दोन युवक रस्त्याकडेला थांबले होते. त्यातील एका तरुणानं शिक्षिका हर्षदा भोईटे यांची दुचाकी हात करून थांबवली व त्या शिक्षिकेवर चाकूने वार केला. मात्र शिक्षिका हर्षदा भोईटे यांनी परिस्थितीचं भान राखत तोच वार आपल्या हातावर झेलला. यामध्ये त्यांच्या डाव्या हातावर वार होऊन जखम झाली. शिक्षिका हर्षदा भोईटे यांनी त्याच अवस्थेमध्ये चोरट्याने वार केलेला चाकू हातामधून सोडला नाही व दुसऱ्या हाताने पर्समध्ये असणारा स्प्रे त्यांनी त्या चोरट्यांच्या तोंडावर मारला व त्यांना प्रतिकार करण्यास सुरुवात केली व त्या स्प्रेमुळे हतबल झालेल्या चोरट्यांनी त्यांच्या हाताशी आलेली मंगळसूत्र तिथंच टाकून पलायन केलं. शिक्षिका हर्षदा भोईटे यांनी या घटनेची सविस्तर माहिती त्यांच्या पतीला फोनवरून दिल्यानंतर तात्काळ त्यांचे पती ज्ञानेश्वर भोईटे हे मित्रांसह घटनास्थळी धावून आले. जखमी अवस्थेत असलेल्या शिक्षिका हर्षदा भोईटे यांना हतनूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. या घटनेची माहिती कळताच तात्काळ तासगावचे पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह डीबी पथक या ठिकाणी दाखल झाले. या घटनेची नोंद तासगाव पोलीस ठाण्यामध्ये झाली असून पुढील तपास तासगाव पोलीस करत आहेत.
नाव ज्ञानेश्वर शिवाजी भोईटे, हातनूर. सकाळी शनिवारी सकाळी शाळा होती आणि मिसेस तिकडं ड्युटीला गेलेल्या होत्या माध्यमिक शाळेत. <clears throat> मग 11:30 वाजता शाळा सुटली विजयनगरची. मग त्याच्यानंतर विजयनगर नंतर एक 10 मिनटात पेडाच्या घाटात आल्यावर तिथे एक दोघंजणी थांबलेले होते. टू व्हीलर गाडी होती त्यांच्याकडे, होंडा गाडी होती, त्यांना काही नंबर प्लेट वगैरे काय नव्हती. मग त्यातला एक जण गाडीपासून उतरलेला होता आणि एक जण गाडीवर बसलेला होता. मग ते उतरलेलं होता, त्यानं चाकूचा असा धाक धावला, गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर मिसेस उतरल्या, त्याने ते चाकू हातात घेतला, धरला त्याने मारल्यानंतर आणि धरल्यानंतर त्याने ती झटापटी करून त्यांचं मंगळसूत्र तोडण्याचा प्रयत्न केला.
त्यात ते चाकून सोडल्यामुळं त्याने <clears throat> मंगळसूत्र पाक तोडून खाली टाकलेलं होतं. त्यात त्याने स्प्रे हातात घेऊन स्प्रे मारला. स्प्रे मारल्यानंतर ते स्प्रे कसला मारला म्हणून ते पळून गेले, पण ते चाकू त्या हातात तसाच होता. तो जर चाकू जर सोडला असता तर एखादा दुसरा पण वार होण्याची शक्यता होती.
आता विजा काय झाल्या का?
विजा म्हणजे हाताला जो चाकू धरलेला होता त्याचा ते घाव चांगला असा बसलेला आहे, त्यामुळे हातातनं ते रक्त वगैरे येत होतं.
किती वाजता झाले तरी?
तरी 11:30 शाळा सुटली म्हणजे 11:45 दरम्यान एक 10 मिनिटाचा तिथं घाटाचा रोड आहे, त्यामुळे 11:45 दरम्यान झाले. हा विषय अफवाचा नसून हा सरळ मागे आपण त्यानंतर त्यांनी मला लगेच कॉल केला. मी गावात असल्यामुळे लगेच गेलो, पाहतोय तर आल्यानंतर ते हातात चाकू, हातात आलेलं रक्त आणि मंगळसूत्र तुटलेलं ते हातात घेऊन येत होते. त्यानंतर आम्ही लगेच पोलीस स्टेशनला कळवून तिथे येऊन PI साहेबांनी पंचनामा वगैरे सगळं केलेलं आहे प्रोसेस.